सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर कर्ली नदीकिनारी असलेल्या आणि पूरस्थितीसाठी संवेदनशील असलेल्या मालवण तालुक्यातील काळसे बागवाडी येथे आपत्ती व्यवस्थापन रंगीत तालीम घेण्यात आली. यामध्ये महसूल, आरोग्य, पोलीस तसेच ग्रामपंचायत विभागाचे अधिकारी, कर्मचारी व बागवाडी ग्रामस्थ सहभागी झाले होते. अचानक पूरस्थिती निर्माण झाल्यास आपला, आपल्या जनावरांचा, ग्रामस्थांचा व इतरांचा बचाव कसा करायचा, तसेच पुराच्या पाण्यात एखादी व्यक्ती बुडत असेल तर त्या व्यक्तीचा बचाव कसा करावा, तातडीने प्राथमिक उपचार करून त्या व्यक्तीचा जीव कसा वाचवावा, याचं सर्व बचाव यंत्रणा वापरून प्रात्यक्षिकांसह मार्गदर्शन यावेळी ग्रामस्थांना करण्यात आले.
आहे तो आपल्या तालुक्यात, हे सुरुवातीला तालुक्याचं सुरुवातीचं गाव असल्यामुळे पूर्ण बागवाडीमध्ये काळशामध्ये आपल्याकडे पाणी दिसून येतं. आणि या काळामध्ये आपल्याला कसं आपल्याला याच्यातून आपले जनावरं आहेत, आपली माणसं आहेत, आपले ग्रामस्थ आहेत, यांना कशी मदत करता येईल याची आपण एक रंगीत तालीम आता आपण घेतोय. पावसाळा तुम्ही बघताय की जूनच्या अगोदरच आलेला आहे, म्हणजे मान्सून नेहमी जूनमध्ये येतो, तो ह्या वर्षी मे महिन्यातच चालू झालेला आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून एक डिसिजन घेतलं की आपण ह्यावेळेस बागवाडीला जाऊन तिथे आपण आपत्ती व्यवस्थापनाची रंगीत तालीम घेऊया. तिथे सगळ्या यंत्रणा म्हणजे तालुक्यातल्या सगळ्या यंत्रणा तुमच्यासाठी कशा उपस्थित आहेत आणि सर्वजण तुमच्या मदतीला कशा आहेत हे त्यांना आपण एक मदत म्हणून, तेव्हा त्यांना एक आधार म्हणून आणि त्यांचा हक्काचे लोक आम्ही आहोत हे त्यांना दिलासा देण्यासाठी आपण इथे आज जमलेलो आहोत. आणि आपले जे ग्राम व्यवस्थापन समिती, जे आपत्ती व्यवस्थापन समिती, ते पण या काळामध्ये कसं काम करतात हे पण आपल्याला एक त्याची रंगीत तालीम घ्यायची आहे. कारण कोणतीही आपदा आली, कोणती पण आपत्ती आली तर आपण त्याच्यातून कसं बाहेर यायचं आहे याची एक आपल्याला एक झलक दाखवायची आहे. इथे पण आपण बघतो की इथे आता आपण चर्चा